नमस्कार, मी मनाली. न्यूज एटीन लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळचे नऊ वाजलेले आहेत. आत्ताच्या या क्षणाच्या कोरोना संदर्भातील सगळ्या घडामोडी आपण पाहणार आहोत. बुलेटिनला सुरुवात करण्यापूर्वी दररोज खरं तर आम्ही तुम्हाला राज्यामध्ये आणि देशामध्ये कोरोनाग्रस्तांच्या संख्येत वाढ झाल्याचं वारंवार सांगतोय, पण आज एक दिलासादायक बातमी सुद्धा आपल्या समोर आहे. ती म्हणजे आत्तापर्यंत राज्यात सोळा हजारांहून अधिक कोरोनाग्रस्त रुग्णांना डिस्चार्ज देण्यात आलेला आहे. त्यांनी कोरोनावर मात केलेली आहे. त्यामुळे घाबरून जाऊ नका. ज्यांना कोणाला लागण झालेली आहे त्यांनी घाबरण्याचं काहीच कारण नाही. तुम्हाला फक्त काळजी घ्यायची, स्वतःला क्वारंटाईन करायचं आणि नियमांचं पालन करायचंय आणि इतरांनी सुद्धा नियमांचं पालन करायचंय, जेणेकरून तुम्हाला देखील कोरोनाची लागण होणार नाही. आणि यानंतर वळूयात तर राज्यातली एक राजकीय महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे आज सकाळी अकरा वाजता राज्यातील प्रमुख मंत्र्यांची बैठक होणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी ही बैठक पार पडतीये. तर लॉकडाऊन संपल्यानंतर ज्या उपाययोजना करायच्या आहेत त्यावर चर्चा होणार आहे. नवीन नियमावली, राज्यातील कोरोनाचा आढावा घेणार, त्याचबरोबर मुख्य सचिव, इतर विभागांचे प्रधान सचिव या बैठकीसाठी उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे या बैठकीमध्ये आता नवीन नियमावली संदर्भात नेमकी काय भूमिका घेतली जाणार आहे, नेमके कोणकोणते निर्णय घेतले जाणार आहेत, याकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. सकाळी अकरा वाजता राज्यातल्या प्रमुख मंत्र्यांची वर्षा या निवासस्थानी आज बैठक पार पडली जाणार आहे. यावेळेस मुख्य सचिव, इतर विभागांचे प्रधान सचिव उपस्थित राहणार आहेत. आपण थेट अपडेट जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. थेट विवेककडे जाणार आहोत. विवेक, खरं तर लॉकडाऊनच्या चौथ्या टप्प्यात आहोत. तीस तारखेला लॉकडाऊन संपल्यानंतर पुढचे उपाययोजना, नियमावली नेमक्या काय असणार, लॉकडाऊन कुठे कुठे शिथिल होणार याबद्दल सगळ्या राज्यातल्या जनतेला उत्सुकता आहे.
राज्यातला चौथा लॉकडाऊन सुरू आहे आणि तो या महिनाअखेरीस संपणार आहे. त्यानंतर नेमकं लॉकडाऊनचं स्वरूप काय असेल याबद्दल आजच्या बैठकीत चर्चा होईल. त्यापूर्वी राज्यातले कोरोनाचे रुग्ण किती आहेत, कशा पद्धतीने कोरोनाचा प्रसार होतोय याबद्दलचा देखील आढावा घेतला जाईल. आणि त्यानंतरच जर पाचवं लॉकडाऊन असेल तर त्यावेळेस उद्योगांकरता कुठली शिथिलता असली पाहिजे, नवीन नियमावली कुठली असली पाहिजे याबद्दल देखील आजच्या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचं वर्षा हे शासकीय निवासस्थान आहे, तिथे ही बैठक होणार आहे. आपल्याला माहिती आहे की गेल्या वेळेस देखील अशी चर्चा होती की काही रिलॅक्सेशन उद्योगधंद्यांसाठी राज्य सरकार देऊ करण्याचा प्रयत्न करत आहे. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी देखील सांगितलेलं आहे की मे नंतरचा जो लॉकडाऊन असेल किंवा मे नंतरचा जो काळ असेल त्यामध्ये मात्र वेगळ्या प्रकारचा लॉकडाऊन असेल. कदाचित जे रेड झोन आहे तिथले शिथिलता कमी असेल, पण इतर भागांमध्ये मात्र उद्योगधंदे आणि रोजगार पुन्हा निर्माण करण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असणार आहे आणि या सगळ्या गोष्टींवर आजच्या बैठकीत चर्चा होऊन निर्णय होण्याची शक्यता आहे. मनाली,
या बैठकीला नेमकं कोणकोणते अधिकारी आणि मंत्री उपस्थित राहणार आहेत विवेक?
मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासोबतच बाळासाहेब थोरात जे महसूल मंत्री आहेत ते उपस्थित असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, जयंत पाटील असतील, शिवसेनेकडून एकनाथ शिंदे, सुभाष देसाई हे मंत्री देखील उपस्थित असतील आणि हे सगळे महाविकास आघाडीचे प्रमुख मंत्री आहेत. गेल्या काही आठवड्यांमध्ये सातत्यानं एक किंवा दोन दिवस प्रत्येक आठवड्यात ह्या मंत्र्यांची बैठक होत असते. राज्यातला कोरोनाच्या रुग्णांचा आढावा आणि औद्योगिक परिस्थिती आणि विचार इतर सगळे जे वेगवेगळे विषय राज्यासमोरचे आहेत त्यावरची चर्चा केली जाते आणि त्यावर निर्णय घेतले जातात.
अगदी बरोबर आहे. त्यामुळे या बैठकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे आणि या सगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या विवेक जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीबद्दल. आणि यानंतर पाहूयात राज्यातल्या आणि देशातल्या कोरोना संदर्भातील महत्त्वाच्या Batmya, पण थोडक्यात.